हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आता बऱ्याचशा जणी मला म्हणतील की मोनिका चक्क आज गाऊनवरती आहे, कारण एरवी साडी किंवा ड्रेसवरती असते. पण हा आजचा विषयसुद्धा आपला तोच असणार आहे, गाऊन. गाऊन घालून आपण कसं सुंदर दिसू शकतो, कसं प्रेझेंटेबल राहू शकतो, यावरती आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. कारण काही काही बायकांची ओळखच गाऊनवरनं होते. त्या एवढ्या गाऊन प्रेमी असतात किंवा गाऊन लवर असतात की त्या पूर्ण पूर्ण दिवस गाऊनवरती असतात. का नाही असणार? कारण घरातली तेवढी कामं असतात, लहान मुलं असतात, गाऊन घालूनच काम करणं हाच एक पर्याय असतो त्यांच्या पुढे, किंवा त्या गाऊनमध्ये कम्फर्टेबल फील करतात, गाऊनवरती कामं पटपट होतात, अशी बरीचशी काही कारणं असतात, यामुळे गाऊन घालावाच लागतो. की एक व्हिडिओ होता बघा जो गाऊनवरच होता आणि तो खूप जास्त व्हायरल झाला. तर सर्व लोकांनी त्या ताईंना गाऊनवाली बाई असंच नाव दिलं आहे. आणि काही काही रील्स पण आहेत बघा ज्या की जोक केलेला आहे गाऊन घाल घालणाऱ्या महिलांवरती किंवा मुलींवरती, की गाऊनवरती ओढणी घेऊन फिरणारी बायको म्हणून नको, असा काहीसा जोक होता तो. तर हा जोक पार्ट झाला, पण आपण कशामध्ये कम्फर्टेबल आहो, आपण कशामध्ये पूर्ण दिवस काम करू शकतो, अशाच गोष्टी तुम्ही घाला. बरेचसे व्हिडिओ सुद्धा बनलेले आहेत की तुम्ही साडी घालून कसं व्यवस्थित राहू शकता किंवा ड्रेस घालून कसं सुंदर दिसू शकता. ह्या सर्व गोष्टी झाल्या सांगण्यासाठी, पण रिअलमध्ये गाऊनवरती जेवढा कम्फर्ट झोन असतो किंवा जेवढा आपण कम्फर्टेबल राहू शकतो तो दुसऱ्या कशातच आपण राहू शकत नाही. आता माझी परिस्थिती सांगते, मला सकाळी मुलीचा टिफिन असतो, मिस्टरांचा टिफिन असतो, पूर्ण दिवस दिवसभराचं काम असतं, लहान मुलगा सुद्धा आहे जो फक्त दीड वर्षांचा आहे. तर मग मी पूर्ण दिवस साडी घालून कसं राहू शकते किंवा ड्रेसच घालून कसं राहू शकते? तो मला म्हणजे पूर्ण दिवस त्याच्या मागे फिरवत असतो, मला अक्षरशः त्याच्या मागे पळावं लागतं, एवढा तो चंचल आहे असं म्हणू शकतो आपण. तर त्यामुळे काही गोष्टी असतात की ज्या गाऊन घालूनच आपण व्यवस्थित करू शकतो किंवा पूर्ण दिवस राहू शकतो. काही काही महिलांची ओळख सुद्धा ती गाऊनवाली बाई किंवा तिथे बसलेल्या असतात ना त्या ज्या गाऊन घालतात, मग त्यांचं ते असं किंवा त्यांचं ते तसं असं पण बोललं जातं. म्हणजे ओळखच बायकांची गाऊनवरनं झालेली आहे. काही काही महिला पूर्ण दिवस गाऊनवर असतात, चोवीस तास गाऊनवर असतात. तर म्हटलं चला, एवढा सगळा गाऊन आपला गृहिणींचा महत्त्वाचा भाग झालेला आहे, आपल्या लाईफमधला खूप इम्पॉर्टंट पार्ट झालेला आहे, तर चला त्याच्यावरतीच आपण आजचा व्हिडिओ बनवूया. जास्त उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. त्या अगोदर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण आत्ता सध्या माझी फॅमिली वाढावी हीच अपेक्षा आहे आणि त्याची गरज सुद्धा आहे. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर त्यांनी आपल्या फ्रेंडमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करायला अजिबात सुद्धा विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत ते म्हणजे गाऊन निवडताना कसे निवडायचे. म्हणजे जर तुमची हाईट खूप असेल तर कसे असावेत आणि तुमची हाईट जर थोडी शॉर्ट असेल तर ते गाऊन कसे असावेत.
ज्याची हाईट खूप जास्त आहे, म्हणजे बऱ्यापैकी हाईट आहे ज्या मुलींना किंवा ज्या बायकांना, त्यांनी गाऊन शक्यतो घोट्यापर्यंतच घाला. जास्त हाईट आहे आणि तरीसुद्धा आपण पूर्ण लोळणारे जर गाऊन घालत असू तर ते अजिबात छान दिसत नाही. म्हणजे ऑलरेडी त्यांची हाईट खूप असते आणि गाऊन घातल्यानंतर अजून थोडीशी हाईट जास्त वाटते, त्यामुळे जास्त हाईटवाल्यांनी थोडेसे घोट्यापर्यंतचेच गाऊन घाला. आणि ज्याची हाईट शॉर्ट असते म्हणजे साधारणतः माझ्यासारखी असेल त्यांनी थोडेसे पायापर्यंत म्हणजे पायाच्या नखापर्यंत वगैरे घातले तरी चालतील, त्यांनी थोडीशी हाईट जास्त दिसेल आणि तुम्ही उंच आहे असा भास तरी होईल कमीत कमी. त्यामुळे हाईटनुसार गाऊन तुम्ही निवडा. त्यानंतर पाहणार आहोत आपण बॉडी शेपनुसार कसे गाऊन निवडायचे. ज्या कोणी बायका हेल्दी असतील म्हणजे जरा खाऊन पिऊन छान दिसत असतील, सुदृढ असतील, जाड अजिबात म्हणणार नाही मी, कारण डिलेव्हरी किंवा घरातली कामं किंवा बरंचसं काही असतं, त्यामुळे बायका लग्नानंतर थोड्याशा जाडच होतात. त्यामुळे म्हटलं हेल्दी ज्या कोणी असतील त्यांनी आपला बॉडी शेप पाहायचा आहे, आपली तब्येत कशी आहे पाहायची आहे. दुसऱ्यांनी जज करण्यापेक्षा आपण आपलंच पाहायचं की आपल्याला कसे कपडे छान दिसतील. म्हणजे जरी गाऊन असतील तर त्याच्यामध्ये कॉटनचे गाऊन असतात, नेटेड गाऊन असतात किंवा एकदम स्ट्रेचेबल असतो, त्याला काही म्हणतात मला माहीत नाही, पण तसे पण गाऊन असतात. जे असे स्ट्रेचेबल गाऊन असतात ते अंगाबरोबर एकदम असे चोपून बसतात किंवा असे एकदम फिटिंगमध्ये बसतात, पण त्याच्यामध्ये काय होतं, पूर्ण बॉडी शेप आपला दिसतो, तो एकदम खराब दिसतो. समोरच्याला सुद्धा वाटतं की किती विचित्र कपडे घातलेत हिनं. त्यामुळे असं होऊ नये यासाठी शक्यतो आपलं बॉडी पा बॉडी शेप कसा आहे तेच पाहायचं आहे. जास्त हेल्दी असाल तर तुम्ही एक्सेल असाल तर डबल एक्सेलचा तुम्ही निवडायचा आहे गाऊन. एक साईज जर जास्त मोठी घेतली तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित दिसू, कम्फर्टेबल राहू आपण त्याच्यामध्ये. जर एकदम टाईट फिटिंगमध्ये गाऊन असेल तर ते पाहणाऱ्याला सुद्धा खूप विचित्र वाटतं. त्यामुळे आपली साईज काय आहे त्याच्यापेक्षा एक साईज आपल्याला निवडताना कधीही मोठीच निवडायची, आपल्या साईजपेक्षा एक साईज जास्त घ्यायची आहे. हा झाला बॉडी शेपचा विषय. त्यानंतर निवडायचा आहे आपल्याला कलर. ज्या जे कलर घालून आपण सुंदर दिसू किंवा छान दिसू, गावठी दिसणार नाही थोडक्यात बोलायचं झालं तर. कारण काही काही ज्या बायका असतात ते गाऊनचे कलर एकदम लाल, पिवळा, हिरवा, निळा असे कसेचे कलर असतात तसे निवडतात, पण तसं अजिबात करू नका. आपल्या रंगाला कसा कलर सूट होईल किंवा कुठले कलर आपल्यावरती छान दिसतील किंवा एकदम डार्क कलर अजिबात निवडायचे नाही, हे सुद्धा गाऊन घेताना तुम्ही नक्की पाहायचं आहे.
गाऊनचा कलरच ठरवतो आपल्याला की आपण गावठी दिसतोय की छान दिसतोय. त्यामुळे कलर निवडताना अजिबात चूक करायची नाही. खूप छानसे कलर, म्हणजे तुम्ही ब्लॅक कलर निवडू शकता, नेव्ही ब्लू निवडू शकता, घातल्यानंतर ते छान दिसतात. म्हणजे मी जो आत्ता गाऊन घातलाय अशा पॅटर्नमधनं जर तुमचे गाऊन असतील तर ते खूप छान दिसतात. जर आपण कॉटनचे गाऊन घालणार असू किंवा निवडणार असू तर त्याचा कलर खूप लवकर डल होतो. काही काही बायका म्हणतात घरातच तर गाऊन घालायचा आहे, मग कशाला जास्त त्याच्यावरती पैसे खर्च करायचे, चला दोन तीनशेचा गाऊन ठीक होतोय. पण असं अजिबात करू नका, कारण आपण ज्या कपड्यांमध्ये पूर्ण दिवस म्हणजे चोवीस चोवीस तास राहतोय त्याच कपड्यामध्ये आपण कमी पैसे किंवा बचतीचा आपण हे करत असतो की इथे पैसे वाचतील तिथे पैसे वाचतील. पण असं करू नका, जिथे खर्च करायचा तिथं केला सुद्धा पाहिजे. सातशे आठशे किंवा हजारपर्यंत जे गाऊन मिळतात, सातशे आठशेच्या रेंजमधून हजारपर्यंत जाणारे जे गाऊन असतात ते दिसतात सुद्धा छान, त्याचं मटेरियल सुद्धा छान असतं आणि विशेष म्हणजे ते फिटिंगनुसार असतात, त्याच्यामध्ये साईज मिळते. बाकीचे जर तुम्ही साधे गाऊन घेतले म्हणजे दोनशे तीनशेवाले जर गाऊन घेतले तर त्याला साईज बिलकुल नसते, सगळे एकसारखेच असतात. मी म्हणत नाही की तसे गाऊन घेऊ नका, जर तुम्हाला नेहमी नेहमी वेगवेगळे घालायचे असतील किंवा दोन तीन महिन्याला तुम्ही जर चेंज करत असाल तर ते सुद्धा तुम्ही गाऊन घेऊ शकता. पण त्याचं एक करा, ती फिटिंगमध्ये अजिबात गाऊन नसतात, त्याच्या स्लीव्ज अशा खूप मोठ्या असतात आणि एकदम लूज असतात त्या. तर तसे गाऊन जर तुम्ही घेणार असाल तर ते व्यवस्थित फिटिंग करा. जर बाह्या तुमच्या जर त्या खूप मोठ्या असतील त्या कट करा, तुम्हाला जेवढ्या कम्फर्टेबल ज्याच्यामध्ये वाटतं तशा करा. आणि साईडनं सुद्धा तुम्हाला फिटिंग करावी लागते, तर इथे जास्त टाईट न करता मी जेवढं असं सोडलेलं आहे एवढीच तुम्ही फिटिंग करा, त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित दिसता. आणि खाली जो असा घेर येतो त्याच्यामध्ये सुद्धा आपला शेप पण छान दिसतो. अशा गाऊनवरती आपण सुद्धा छान दिसतो. म्हणजे एकदम ढगळे ढुगळे असतात तसे गाऊन अजिबात घालू नका. काही काही बायका काय करतात एकदम टाईट गाऊन घालतात किंवा काही काही एकदम वाऱ्यावरती उडून जातील असे एकदम लूज ढगळे ढुगळे असतात, तसं अजिबात करू नका. आपल्या फिटिंगला आपल्या बॉडीला एकदम परफेक्ट बसतील, ते समोरच्याला छान दिसेल, आपल्याला छान दिसेल, आपण त्याच्यामध्ये कम्फर्टेबल असू असे गाऊन आपल्या साईजमध्ये करून घ्या. त्यानंतर गाऊन निवडताना तुम्ही कसे निवडताय म्हणजे डिझाईन कशी आहे त्याच्यावरती, एकदम मोठे मोठे जे फुलं असतात गाऊनवरती किंवा पानं काही काही असतं असे मोठ्या मोठ्या ज्या ब्रॉड डिझाईन असतात तसे गाऊन अजिबात घेऊ नका, ते खूप गावठी लुक दाखवतं. नाजूकशा डिझाईन, नाजूकशे त्याच्यावरती फु फुलं आहेत किंवा पानं आहेत किंवा छोट्या असा ह्याच्यावरती बघा, हा गाऊन मी घेतला होता डिलेवरीच्या अगोदर, म्हणजे ह्याला जवळपास तीन वर्ष तरी झाले असतील ह्या गाऊनला. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण हो हा गाऊन खूप दिवसाचा आहे, पण मला खूप आवडतो, कम्फर्टेबल वाटतं मला ह्या गाऊनमध्ये आणि छानसुद्धा दिसते मी ह्याच्यामध्ये. त्यामुळे निवडताना शक्यतो अशा मटेरियलमध्ये निवडा तुम्ही गाऊन. तर हे झाले आपण म्हणजे जेव्हा बाळ आपल्याला बाळ आपलं लहान नसतं वगैरे त्यावेळी आपण असे गाऊन निवडू शकतो. पण ज्यावेळी आपल्याला बाळ लहान असतं किंवा आत्ता आपली डिलेवरी झालेली असते त्यावेळी आपल्याला चैनचे म्हणजे फिडिंगचे गाऊन घालण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसतो. मग ते आडव्या चैनचे असतात किंवा उभ्या चैनचे असतात, पण ते घातल्यानंतर खूप विचित्र दिसतं, कारण त्याला डिझाईन कसली नसते किंवा ते पूर्ण प्लेनच असतात. जरी तुमची डिलेवरी आत्ता झालेली आहे आणि आपल्या तुम्हाला ते गाऊन घालायचेच आहे तर त्याला एक पर्याय म्हणून तुम्ही करू शकता. ओढणी असते, म्हणजे छोटासा स्टोल असतो, तो गळ्यातनं असा टाकायचा, समोर त्याची पूर्ण ती लेंथ आली पाहिजे. जर असं केलं तर तुमच्या ज्या चैन असतात त्यासुद्धा झाकल्या जातात आणि कम्फर्टेबल वाटतं तशामध्ये. कारण जेव्हा आपण बाळाला फिडिंग करणार असतो तेव्हा आतून म्हणजे आतले कपडे जे काही असतात किंवा ब्रा वगैरे असते ती शक्यतो त्यावेळी घातली जात नाही. त्यामुळे व्यवस्थित दिसायचं आहे तर तुम्ही तशी ओढणी घेऊ शकता जेव्हा कधी फिडिंगचे गाऊन घ्याल तेव्हा. किंवा जे जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकता फिडिंगच्या गाऊनमध्ये सुद्धा त्यांनी आता फ्रिलवाले आलेले आहेत बघा गाऊन, ते इथे फ्रिल असते खालीपर्यंत आणि त्याच्या खाली चैन असतात, त्याच्यामुळे तो गाऊन आहे की ड्रेस आहे हे अजिबात लक्षात येत नाही. म्हणजे ज्याला कुणाला पॉसिबल होईल शक्यतो त्यांनी फिडिंगच्या वेळी तसे गाऊन यूज करा. कारण माझ्या बाबतीत झालेलं आहे, ज्या चैनचे गाऊन मी जेव्हा कधी वापरलेले आहेत म्हणजे मानसच्या वेळी तर मला ते वापरावेच लागले, तेव्हा खूप माझी वाईट परिस्थिती व्हायची, कारण त्या चैन एवढ्या सारख्या वेळा लावून काढून म्हणजे खूप ते खराब दिसायचे गाऊन, खूप खराब व्हायचे. मग माझी अशी चिडचिड व्हायची की ती गाऊन खराब दिसतायत, मी त्याच्यामध्ये छान दिसत नाही. म्हणून मग पूर्ण पूर्ण दिवस मला घराच्या बाहेरसुद्धा कधी पडता येत नसायचं गाऊन घातल्यामुळे. म्हणून जर ज्याला पॉसिबल होईल त्यांनी शक्यतो असे फ्रिलवाले, इथे जी फ्रिल असते आणि त्यांनी पूर्ण झाकले जातात चैन, तसे गाऊन निवडा. आणि ज्याला काही ऑप्शन नाही आहेत, ज्याला चैनचे गाऊन घालावेच लागतील त्यांनी मग तशी ओढणी आहे, ओढणी किंवा आपण छोटंसं स्टोल म्हणू शकतो, ते तुम्ही घेऊ शकता पूर्ण दिवस. त्याच्यामध्ये कामही केलं तरीही काही एवढं फरक पडत नाही. मला तर तसंच करावं लागायचं. एक स्कार्फ मी केला होता त्याच्यासाठी की गाऊनच्या मॅचिंगच तो का स्कार्फ घेतला होता, मग तोच मी पूर्ण दिवस अंगावरती टाकून ठेवायचे, त्यांनी मग थोडंसं कम्फर्टेबल वाटायचं मला. तर हा झाला फिडिंगच्या विषयीचे गाऊन. त्यानंतर आपण आपल्या वयानुसार गाऊन निवडावेत. आता जास्त वयस्कर ज्या कोणी असतात त्या त्यांच्या कम्फर्टसाठी घालतात, त्यांना काही सुंदर दिसण्याचा काही हे नसतोच, म्हणजे की सुंदर दिसायला पाहिजे गाऊनवरती वगैरे असं काही नसतं त्यांचं. त्यामुळे त्या कशाही गाऊन घातल्या तरी आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. पण ज्या मिडल एजच्या आहेत, ज्या माझ्यासारख्या आहेत, त्यांनी असे नाजूक डिझाईनचे किंवा समोरून छोटीशी बॉर्डर आहे असे गाऊन निवडा, त्यांना ते छान दिसतील. आणि ज्या कोणी मुली आहेत म्हणजे ज्याचं लग्न झालेलं नाही, कॉलेज लाईफ एन्जॉय करतात, अशा ज्या मुली असतील त्यांनी असे पूर्ण चौकोनी इथे डिझाईन असते तसे गाऊन निवडा, त्याच्यावरती ओढणीची गरज पडत नाही. आणि जरी पण आपल्याला कधी असं गाऊन वगैरे घालून बाहेरची जा बाहेर जाण्याची वेळ आलीच तर शक्यतो बाहेर जाताना आतमधून पेटीकोट घालायला अजिबात विसरायचा नाही. म्हणजे जो साडीवरती परकर असतो तो आतमधून घालायचाच आहे कंपल्सरी, कारण काही काही गाऊन असे ट्रान्सपरंट असतात, ॲक्च्युली त्याच्यामधनं पाय दिसतात आणि ते खूप खराब दिसतं, अजिबात छान दिसत नाही. पाहणारे तर खूप कमेंट पास करतात. त्यामुळे शक्यतो जर गाऊन घालून तुम्हाला बाहेर जायचंच असेल तर त्यावेळी शक्यतो तुम्ही पेटीकोटचा वापर करा. जर तुम्हाला काही कारणामुळे बाहेर जावंच लागत आहे तर गाऊनवरती तुम्ही अशी पाठीमागनं स्टोल टाकून, मी जे अगोदर सांगितलं फिडिंगच्या वेळी तुम्ही कसं ओढणी वगैरे घेऊ शकता, तर बाहेर कुठे इथे जवळपास जायचं असेल तर तुम्ही तशी ओढणीसुद्धा घेऊन जाऊ शकता. तसंच न जाता म्हणजे समोरून जी तुम्ही ओढणी टाकता आणि त्यालाच लोकं म्हणतात की गावठीपणा आहे हा किंवा गावठीच दिसते, तसं न करता पाठीमागून तुम्ही गळ्यामध्ये स्टोल टाका, ओढणी टाका, जी फक्त मॅच असावी थोडीफार, थोडंफार त्याला मॅच झालं की गावठीपणा वाटणार नाही आणि ती एक फॅशनच होऊन जाईल. तर अशा म्हणजे गाऊनमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे छान दिसू शकता. आणि रेग्युलरचा जो काही मेकअप असतो आपला थोडासा, म्हणजे जास्त मेकअप घरामध्ये कुणी करू शकतच नाही आणि मी पण म्हणणार नाही की जास्त घरामध्ये मेकअप करून राहा तुम्ही, कारण ते मलासुद्धा जमत नाही पूर्ण दिवस मेकअप करून राहणं. त्यामुळे थोडासा जो काही मेकअप असतो नॉर्मली, तो तुमचं हेअर हेअरस्टाईल, तुमचं जे काही थोडंसं जे स्किन केअरचं जे रुटीन असतं ते थोडंसं करून तुम्ही व्यवस्थित छान दिसू शकता. असं आहे माझं गाऊनबद्दलचं मत. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण आत्ता सध्या माझी फॅमिली मोठी व्हावी, माझी फॅमिली मेंबर वाढावी अशी खूप जास्त इच्छा आहे आणि तुमची गरजही आहे मला आत्ता जास्त सबस्क्रायबरची. नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये नक्की शेअर करा. तर चला यावरतीच मी आता थांबते. भेटूया आपण एका नवीन टॉपिकसहित नवीन व्लॉगमध्ये किंवा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले व्लॉग पाहत राहा. तर चला, बाय बाय.